नमस्कार श्रोते हो. श्रोते हो, कृषी विद्यापीठांतील अभ्यासक्रमांची प्रवेश प्रक्रिया याविषयी आज आपण महाराष्ट्र कृषी शिक्षण आणि संशोधन परिषदेचे सदस्य तथा डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठाचे सिनेट मेंबर अर्थात कार्यकारी सदस्य विनायक काशिद सरांशी आपण बोलणार आहोत. नमस्कार काशिद सर.
नमस्कार सर.
काशिद सर, कृषी विद्यापीठांमधले अभ्यासक्रम जे आहेत याविषयी म्हणजे त्याचं महत्त्व काय आहे आणि कृषी विद्यापीठांच्या या अभ्यासक्रमांनंतर विद्यार्थ्यांना मिळणाऱ्या संधी काय काय आहेत त्याविषयी सांगा ना थोडं.
नमस्कार. प्रामुख्याने महाराष्ट्र हे कृषी राज्य म्हणून आपलं आता खूपच महत्त्वपूर्ण देशामध्ये आहे. महाराष्ट्रात कृषी शिक्षणाच्या उच्च संधींसाठी आपल्याकडे एकूण चार कृषी विद्यापीठांची स्थापना करण्यात आली.
हं.
त्यामध्ये प्रामुख्याने पहिलं जे होतं ते महात्मा फुले पुणे कृषी विद्यापीठ राहुरी, त्याच्यानंतर पंजाबराव कृषी विद्यापीठ अकोला, नंतर डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोली आणि डॉक्टर वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी, तसंच पशु विज्ञान विद्यापीठ नागपूर याची स्थापना करण्यात आली.
हं. हं.
या कृषी विद्यापीठांच्या साखळीचा मूळ जो हेतू होता तर महाराष्ट्रातील कृषी संशोधन आणि उच्च तंत्रज्ञान विकसित करण्यासाठी बुद्धिमान विद्यार्थ्यांनी त्याच्यामध्ये प्रवेश घेऊन त्याच्यामध्ये क्रांती करणं आणि आधुनिक तंत्रज्ञानाचा विकास करणं. तसेच या विभागवार आणि हवामाननुसार ह्या चार कृषी विद्यापीठांची स्थापना केली आणि महत्वाच्या पिकांवरती सखोल संशोधन करून त्याची उत्पादकता वाढवणं आणि शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढवणं यासाठी लागणारे तांत्रिक मनुष्यबळ तयार करण्यासाठी कृषी विद्यापीठाचे उच्च गुणवत्ता प्राप्त कृषी विद्या जे पदवीधर आहेत, पदव्युत्तर पदवीधर आहेत, आचार्य पदवीधर आहेत, आचार्य पदवीधर म्हणजे डॉक्टर, ही सगळी मंडळी तयार करणं हा प्रामुख्याने हेतू होता.
हं. हं.
आणि त्यात आपल्याला खूप आनंदाची बातमी अशी की महाराष्ट्र सरकारने केलेल्या नवीन नवीन ज्या कृषी योजना आहेत आणि ज्या विद्यापीठांकडे काही कृषी संशोधन आहेत ती कृषी विभागामार्फत शेतकऱ्यांपर्यंत ते तंत्रज्ञान पोहोचवलं, त्याचं प्रत्यक्ष अवलंब करून महाराष्ट्राचं नाव भारतामध्ये सगळ्यात जास्त कृषी उत्पादन घेणारं आणि कृषी क्षेत्रात अग्रेसर असलेलं राज्य म्हणून दहा जुलैला आपल्या माननीय मुख्यमंत्री आणि माननीय कृषी मंत्री यांनी आपल्या सेंट्रल जे आहे आपलं दिल्लीमध्ये हा पुरस्कार आपल्याला घेतला.
हं, हं. हं. हं, हं.
आणि त्याच्यामुळे याचकरता तळागाळातील व गावागावातील अनेक हुशार विद्यार्थ्यांना त्याची माहिती जी आहे, ह्या संधी ज्या आहेत आणि त्याच्यातनं शहरातल्या सुद्धा अनेक उच्च गुणवत्ता आणि उच्च मार्क असलेल्या विद्यार्थ्यांना या क्षेत्रातील माहिती जी मिळाली पाहिजे आणि त्याचं तंत्रज्ञान जे आहे ते लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे, म्हणूनच आज आपण हा सगळा उहापोह करतोय.
हं. हं.
ऍक्च्युली महाराष्ट्रामध्ये एकूण पदवीच्या प्रवेशासाठी सतरा हजार नऊशे सहा जागा उपलब्ध आहेत.
यात एकूण अभ्यासक्रम कोणकोणते आहेत?
तर ह्याच्यामध्ये एकूण जर अभ्यासक्रमाचा आपण विषय जर बघितला प्रामुख्याने तर ह्याच्यामध्ये नऊ प्रकारचे आपल्याकडे बेसिकली आहेत.
हं.
म्हणजे पहिलं आपण जर बघायला गेलं तर प्रामुख्याने बीएससी ॲग्रिकल्चर जे आहे तर त्याच्यामध्ये शेती आहे, लागवड आहे, संगोपन आहे, त्याचं अर्थशास्त्र आहे, तंत्रज्ञान आहे, माती आहे, त्याचं व्यवस्थापन आहे, शेतीपूरक व्यवसाय आहे, खत बियाणं, रोग किडी नियंत्रण असेल.
हं.
हा एक बीएससी ॲग्रिकल्चरचा प्रामुख्याने कोर्स जो आहे तो केला आपण चार वर्षाची डिग्री कोर्स आहे. दुसरं उद्यानविद्या म्हणजे ज्याला आपण हॉर्टिकल्चर म्हणतो, त्याच्यामध्ये फळपिकं असतील, भाजीपाला असेल, फुलशेती असेल, याची लागवड, संगोपन, त्याचंही परत नंतर अर्थशास्त्र असेल, तंत्रज्ञान असेल, काढणी प्रक्रिया असेल. तिसरं जे आहे ते वनविद्या जे आहे ते बीएससी फॉरेस्ट्री त्याला आपण म्हणू, तर त्याच्यामध्ये वनांचं संवर्धन असेल, संगोपन असेल, वन्यजीव आणि जैवविविधता जी काही आपल्याला टिकवायची आहे, रोपवाटिका असेल, तर ह्याच्यावरती त्याचे काही पूरक व्यवसाय असतील त्याच्यावरती अभ्यासक्रम हा सगळा असतो. चौथा जो आहे मत्स्यविज्ञान, जो फिशरीज सायन्स आपण प्रामुख्याने म्हणू की खारं किंवा निमखारं किंवा गोड्या पाण्यातील मत्स्यपालन, संगोपन, आधुनिक मत्स्यची मासेमारी म्हणू आपण, आणि त्याच्या प्रक्रिया आणि पूरक व्यवसाय ह्याच्यामध्ये आहे. त्याच्यानंतर बीटेक ॲग्रिकल्चर इंजिनिअरिंग जी आपण कृषी अभियांत्रिकी आपण जर म्हणू त्याच्यामध्ये, तर शेती आणि त्याच्या संलग्न क्षेत्रातील लागवड, संगोपन, सिंचन असेल, संरक्षण शेती असेल, प्रक्रिया इत्यादीसाठी यांत्रिकीकरण जे आहे प्रामुख्याने, ज्याला आता आपण खूपच महत्व देतोय की ए I technology आता सगळीकडे आपण वापरणार आहोत, तर ते इंजिनिअरिंग ॲग्रिकल्चर इंजिनिअरिंग आहे. नंतर आपण प्रामुख्याने खूप महत्वाचं बघायला गेलं तर फूड टेक्नॉलॉजी, जे बीटेक आपण म्हणू अन्न तंत्रज्ञान जे आहे ते शेती आणि संलग्न क्षेत्रातून उत्पादित आपण जे काही अन्न घेतोय त्याच्यावरती प्रक्रिया करून त्याची जी काही मूल्य वाढवणं, साठवणूक असेल, त्याचं आयुर्मान जे आहे किंवा जे आपण शेल्फ लाईफ आणि नवीन नवीन खाद्यपदार्थ जे आहे त्याचं आता जागतिक लेवलला खूपच महत्व आहे. नंतर जो विषय आहे तो कम्युनिटी सायन्स, ज्याला सामुदायिक विज्ञान म्हणून, ग्रामीण तसंच शहरातली ज्या काही समस्या आहेत त्याची कारणं आणि निराकरण होण्यासाठी खूपच महत्वाचा हा अभ्यासक्रम आहे. त्याच्यानंतर जो आहे तो बायोटेक्नॉलॉजी, ज्याला आपण जैव तंत्रज्ञान म्हणू, म्हणजे डीएनए किंवा जनुकीय तंत्रज्ञानाचा वापर करून आपण ऊती संवर्धन म्हणजे त्याचे टिश्यू कल्चर त्या थ्रू आपण रोपनिर्मिती आहे, पिकांचे नवीन नवीन वाण जे आहेत ते निर्माण करणं गरजेचे आहे, त्याच्यासाठी जो खूप हा महत्वाचा कोर्स आहे. ह्याच्यानंतर जो खूप महत्वाचा शेवटचा जो कोर्स आहे नववा, ॲग्रिकल्चर बिझनेस मॅनेजमेंट, म्हणजे आपण कृषीमध्ये ज्याला आपण बिझनेस मॅनेजमेंट म्हणू की आम्हाला कसं पिकवायचं माहिती आहे, कसं हे करायचं माहिती आहे, रोग नियंत्रण, पण त्याची जी आवश्यक असं मार्केटिंगचं जे आहे महत्व कृषी क्षेत्रामध्ये, त्याच्यामध्ये आपण व्यवस्थापन कसं केलं पाहिजे हे त्याच्यामध्ये प्रामुख्याने हे नऊ विषय जे आहेत हे आता आपल्या कृषी महाविद्यालयामध्ये शिकवले जातात.
काशी सर, प्रवेशासाठी लागणारी विद्यार्थ्यांची नेमकी शैक्षणिक पात्रता काय असावी?
त्यामध्ये बारावी झाल्यानंतर साधारणतः जी शैक्षणिक पात्रता असते ती वेगवेगळ्या जे जे मी आता तुम्हाला जे काही सांगितलंय जे काही अभ्यासक्रम त्याच्यानुसार त्याच्यामध्ये एक तर पीसीबी किंवा म्हणजे आता बीएससी ॲग्री असेल, त्याच्यानंतर उद्यानविद्या असेल, त्याच्यानंतर सामुदायिक विज्ञान आणि जैव तंत्रज्ञान, कृषी व्यवस्थापन ह्याच्यासाठी पीसीबी आणि पीसीएम हे दोन जे आहेत ते आपण विषय घेऊन बारावी देणं आणि त्याच्यामध्ये सीईटी जी आहे जी म्हणा ही द्यावी लागते.
हं. हं.
वनविज्ञान आणि मत्स्यविज्ञानसाठी पीसीबी आणि हे पीसीएमबी हे कंपल्सरी आहे.
हं, हं.
आणि बीटेकसाठी कंपल्सरी त्याच्यामध्ये फिजिक्स हे फार गरजेचं आहे, कारण त्याच्यामध्ये अभियांत्रिकी आणि अन्न तंत्रज्ञानामध्ये पीसीएम घेणं गरजेचं आहे.
हं. बरं. या पात्रतेनंतर त्यांनी सी ई टी देणं आवश्यक आहे त्या विद्यार्थ्यांनी आणि नंतर मग प्रवेश प्रक्रियेला सुरुवात होते. आता नेमकी प्रवेश प्रक्रिया काय राहिली, ह्याच्यानंतर काय काय करावं लागणार विद्यार्थ्यांना?
आता विद्यार्थ्यांना आता पंधरा जुलैपर्यंत डेट दिली होती फॉर्म भरण्याची.
हं, हं.
ती सुदैवाने थोडंसं पावसाचं वातावरण वगैरे हे झालं, म्हणजे बावीस जुलै दोन हजार चोवीस ही अंतिम तारीख त्यांना दिलेली आहे.
हं. हं.
ती संकेतस्थळावरती जाऊन त्यांनी ते फॉर्म त्याच्यामध्ये अपलोड करायचं आहे आणि त्याची जी अंतिम गुणवत्ता यादी आहे ती सव्वीस तारखेला साडेपाच वाजता आपल्या सगळ्यांना ती दिसेल.
हं. हं. बरं.
त्यानंतर मग पात्रता फेरी जी आहे त्या साधारणतः त्याच्या ज्या काही तारखा आहेत त्या आपल्याला आपल्या महाराष्ट्र सरकारच्या आणि आमच्या एम एस सी आरच्या वेबसाईटवरती आपल्याला सगळ्या दिसतील.
हं. बरं. एकूणच या प्रवेश प्रक्रियेमध्ये विद्यार्थ्यांनी सहभागी व्हायला पाहिजे. हं.
तर समाजाला कृषीशिवाय तरुणोपाय नाही हे अनेक वेळा सिद्ध झालेलं आहे.
हं, हं.
त्यामुळे शेतकरी हा जगाचा खराखुरा पोशिंदा आहे आणि पारंपरिक पद्धतीने केली जाणारी शेती आणि त्याच्या व्यतिरिक्त त्याच्या बरोबरीने इतर संलग्न व्यवसाय या आजच्या लोकसंख्येला आणि आजच्या गरजांना तसेच आजच्या हवामानाच्या बदलांच्या सामोरे जाण्याचे सक्षम जे आहेत ते सक्षमीकरण आपल्याला विद्यापीठांच्या थ्रू आपण समाजाला देऊ शकतो.
हं. हं. हं.
आणि आज कृषी विद्यापीठांनी करोडो शेतकऱ्यांच्या, उद्योजकांच्या सहकार्याने हे करून दाखवले.
हं, हं.
देशातील हरित क्रांती असो, श्वेत क्रांती असो अथवा नील क्रांती असो, कृषी विद्यापीठांची शेतकऱ्यांच्या हाकेला नेहमीच म्हणजे साथ दिलेली आहे.
हं, हं.
त्याच्यामुळे आपलं जे काही महाराष्ट्र असेल किंवा भारतभर जे काही आज आपल्याला उच्च शिक्षणाच्या संधी उपलब्ध झालेल्या आहेत आणि त्याला एक खूप महत्वाचं आहे की आपला भारत हा कृषीप्रधान देश आहे आणि त्याच्यामुळे सगळ्या जगाचं लक्ष एक बाजारपेठ, वेगळ्या प्रकारची बाजारपेठ, म्हणजे तुम्हाला माहिती म्हणून सांगतो की गेल्याच पंधरा दिवसापूर्वी महाराष्ट्र सरकारला जर्मनीमध्ये बोलवण्यात आलं होतं आणि जी मनुष्यबळाची जी काही आज गरज आहे की जे स्किल वर्कर आहेत त्याची खूप गरज आहे आणि हे जे काम आहे हे कृषी विद्यापीठामार्फतच होतं.
हं. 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 हं.
आणि त्याच्यामुळे माझं सगळ्यांना आवाहन आहे की प्रामुख्याने जे काही, कारण आता आमच्या शहरातली मंडळी असतील की बऱ्यापैकी कॉमर्स असेल किंवा इंजिनिअरिंग असेल की बी ए बी कॉम होऊन जी काही मुलं बाहेर पडतात त्यांना सुद्धा शेतीतल्या ॲग्रिकल्चर मधल्या ज्या काही सुवर्ण संधी आहेत ह्या माहिती पडणं फारच गरजेचं आहे आणि त्याच्यासाठी त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा आणि काही ज्या अपॉर्च्युनिटी आहेत, कारण शेतीला कधीही डाऊनफॉल येणार नाहीये.
नक्कीच.
जोपर्यंत ही पृथ्वी आहे तोपर्यंत सर आपल्याला अन्न लागणार आहे.
नक्कीच. नक्कीच. धन्यवाद विनायक काशिद सर. आपण कृषी विद्यापीठातील अभ्यासक्रमांची ओळख करून दिली आणि त्यासोबतच आपण प्रवेश प्रक्रिया नेमकी कशी होणार आहे याविषयी अतिशय सविस्तर अशी मुलाखत दिली. मी आकाशवाणीच्या वतीनं आणि सर्व श्रोत्यांच्या वतीनं आपले आभार मानतो. धन्यवाद. नमस्कार.
धन्यवाद.
नमस्कार श्रोते हो. श्रोते हो, कृषी विद्यापीठांतील अभ्यासक्रमांची प्रवेश प्रक्रिया याविषयी आज आपण महाराष्ट्र कृषी शिक्षण आणि संशोधन परिषदेचे सदस्य तथा डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठाचे सिनेट मेंबर अर्थात कार्यकारी सदस्य विनायक काशिद सरांशी आपण बोलणार आहोत. नमस्कार काशिद सर.
नमस्कार
काशिद सर, कृषी विद्यापीठांमधले अभ्यासक्रम जे आहेत याविषयी म्हणजे त्याचं महत्त्व काय आहे आणि कृषी विद्यापीठांच्या या अभ्यासक्रमांनंतर विद्यार्थ्यांना मिळणाऱ्या संधी काय काय आहेत त्याविषयी सांगा ना थोडं.
नमस्कार. प्रामुख्याने महाराष्ट्र हे कृषी राज्य म्हणून आपल्या खूपच महत्त्वपूर्ण देशामध्ये आहे. महाराष्ट्रात कृषी शिक्षणाच्या उच्च संधींसाठी आपल्याकडे एकूण चार कृषी विद्यापीठांची स्थापना करण्यात आली. त्यामध्ये प्रामुख्याने पहिलं जे होतं ते महात्मा फुले पुणे कृषी विद्यापीठ राहुरी, त्याच्यानंतर पंजाबराव कृषी विद्यापीठ अकोला, नंतर डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोली आणि डॉक्टर वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी, तसंच पशु विज्ञान विद्यापीठ नागपूर याची स्थापना करण्यात आली. या कृषी विद्यापीठांच्या साखळीचा मूळ जो हेतू होता तर महाराष्ट्रातील कृषी संशोधन आणि उच्च तंत्रज्ञान विकसित करण्यासाठी बुद्धिमान विद्यार्थ्यांनी त्याच्यामध्ये प्रवेश घेऊन त्याच्यामध्ये क्रांती करणं आणि आधुनिक तंत्रज्ञानाचा विकास करणं. तसेच या विभागवार आणि हवामाननुसार ह्या चार कृषी विद्यापीठांची स्थापना केली आणि महत्वाच्या पिकांवरती सखोल संशोधन करून त्याची उत्पादकता वाढवणं आणि शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढवणं यासाठी लागणारे तांत्रिक मनुष्यबळ तयार करण्यासाठी कृषी विद्यापीठाचे उच्च गुणवत्ता प्राप्त कृषी विद्या जे पदवीधर आहेत, पदव्युत्तर पदवीधर आहेत, आचार्य पदवीधर आहेत, आचार्य पदवीधर म्हणजे डॉक्टर, ही सगळी मंडळी तयार करणं हा प्रामुख्याने हेतू होता. आणि त्यात आपल्याला खूप आनंदाची बातमी अशी की महाराष्ट्र सरकारने केलेल्या नवीन नवीन ज्या कृषी योजना आहेत आणि ज्या विद्यापीठांनी केलेली जी काही कृषी संशोधन आहेत ती कृषी विभागामार्फत शेतकऱ्यांपर्यंत ते तंत्रज्ञान पोहोचवलं, त्याचं प्रत्यक्ष अवलंब करून महाराष्ट्राचं नाव भारतामध्ये सगळ्यात जास्त कृषी उत्पादन घेणारं आणि कृषी क्षेत्रात अग्रेसर असलेलं राज्य म्हणून दहा जुलैला आपल्या माननीय मुख्यमंत्री आणि माननीय कृषी मंत्री यांनी आपल्या सेंट्रल जे आहे आपलं दिल्लीमध्ये हा पुरस्कार आपल्याला घेतला.
आणि त्याच्यामुळे याच करता तळागाळातील व गावागावातील अनेक हुशार विद्यार्थ्यांना त्याची माहिती जी आहे, या संधी ज्या आहेत आणि त्याच्यातनं शहरातल्या सुद्धा अनेक उच्च गुणवत्ता आणि उच्च मार्क असलेल्या विद्यार्थ्यांना या क्षेत्रातील माहिती जी मिळाली पाहिजे आणि त्याचं तंत्रज्ञान जे आहे ते लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे. म्हणूनच आज आपण हा सगळा उहापोह करतोय. ऍक्च्युली महाराष्ट्रामध्ये एकूण पदवीच्या प्रवेशासाठी सतरा हजार नऊशे सहा जागा उपलब्ध आहेत.
यात एकूण अभ्यासक्रम कोणकोणते आहेत?
तर ह्याच्यामध्ये एकूण जर अभ्यासक्रमाचा आपण विषय जर बघितला प्रामुख्याने तर ह्याच्यामध्ये नऊ प्रकारचे आपल्याकडे बेसिकली आहेत. म्हणजे पहिलं आपण जर बघायला गेलं तर प्रामुख्याने बीएससी ॲग्रिकल्चर जे आहे तर त्याच्यामध्ये शेती आहे, लागवड आहे, संगोपन आहे, त्याचं अर्थशास्त्र आहे, तंत्रज्ञान आहे, माती आहे, त्याचं व्यवस्थापन आहे, शेतीपूरक व्यवसाय आहे, खतं बियाणं, रोग किडी नियंत्रण असेल. हा एक बीएससी ॲग्रिकल्चरचा प्रामुख्याने कोर्स जो आहे तो केला आपण, चार वर्षाची डिग्री कोर्स आहे. दुसरं उद्यान विद्या म्हणजे ज्याला आपण हॉर्टिकल्चर म्हणतो, त्याच्यामध्ये फळपिकं असतील, भाजीपाला असेल, फुलशेती असेल, याची लागवड, संगोपन, त्याचंही परत नंतर अर्थशास्त्र असेल, तंत्रज्ञान असेल, काढणी प्रक्रिया असेल. तिसरं जे आहे ते वनविद्या जे आहे ते बीएससी फॉरेस्ट्री त्याला आपण म्हणू, तर त्याच्यामध्ये वनांचं संवर्धन असेल, संगोपन असेल, वन्यजीव आणि जैवविविधता जी काही आपल्याला टिकवायची आहे, रोपवाटिका असेल, तर ह्याच्यावरती त्याचे काही पूरक व्यवसाय असेल त्याच्यावरती अभ्यासक्रम हा सगळा असतो. चौथा जो आहे मत्स्यविज्ञान, जो फिशरीज सायन्स आपण प्रामुख्याने म्हणू की खारं किंवा निमखारं किंवा गोड्या पाण्यातील मत्स्यपालन, संगोपन, आधुनिक मत्स्यची मासेमारी म्हणू आपण, आणि त्याच्या प्रक्रिया आणि पूरक व्यवसाय ह्याच्यामध्ये आहे. त्याच्यानंतर बीटेक ॲग्रिकल्चर इंजिनिअरिंग जी आपण कृषी अभियांत्रिकी आपण जर म्हणू त्याच्यामध्ये तर शेती आणि त्याच्या संलग्न क्षेत्रातील लागवड, संगोपन, सिंचन असेल, संरक्षण शेती असेल, प्रक्रिया इत्यादीसाठी यांत्रिकीकरण जे आहे प्रामुख्याने, ज्याला आता आपण खूपच महत्व देतोय की ए I technology आता सगळीकडे आपण वापरणार आहोत, तर ते इंजिनिअरिंग ॲग्रिकल्चर इंजिनिअरिंग आहे. नंतर आपण प्रामुख्याने खूप महत्वाचं बघायला गेलं तर फूड टेक्नॉलॉजी, जे बीटेक आपण म्हणू अन्न तंत्रज्ञान जे आहे ते शेती आणि संलग्न क्षेत्रातून उत्पादित आपण जे काही अन्न घेतोय त्याच्यावरती प्रक्रिया करून त्याची जी काही मूल्य वाढवणं, साठवणूक असेल, त्याचं आयुर्मान जे आहे किंवा जे आपण शेल्फ लाईफ आणि नवीन नवीन खाद्यपदार्थ जे आहे त्याचं आता जागतिक लेवलला खूपच महत्व आहे. नंतर जो विषय आहे तो कम्युनिटी सायन्स, ज्याला सामुदायिक विज्ञान म्हणून, ग्रामीण तसंच शहरातील ज्या काही समस्या आहेत त्याची कारण आणि निराकरण होण्यासाठी खूपच महत्वाचा हा अभ्यासक्रम आहे. त्याच्यानंतर जो आहे तो बायोटेक्नॉलॉजी, ज्याला आपण जैव तंत्रज्ञान म्हणू, म्हणजे डीएनए किंवा जनुकीय तंत्रज्ञान याचा वापर करून आपण ऊती संवर्धन म्हणजे त्याचे जे टिश्यू कल्चर थ्रू आपण रोपनिर्मिती आहे, पिकांचे नवीन नवीन वाण जे आहेत ते निर्माण करणं गरजेचे आहे.
त्याच्यासाठी खूप हा महत्वाचा कोर्स आहे. ह्याच्यानंतर जो खूप महत्वाचा शेवटचा जो कोर्स आहे नववा, ॲग्रिकल्चर बिझनेस मॅनेजमेंट, म्हणजे आपण कृषीमध्ये ज्याला आपण बिझनेस मॅनेजमेंट म्हणू की आम्हाला कसं पिकवायचं माहिती आहे, कसं हे करायचं माहिती आहे, रोग नियंत्रण, पण त्याची जी आवश्यक असं मार्केटिंगचं जे आहे महत्व कृषी क्षेत्रामध्ये, त्याच्यामध्ये आपण व्यवस्थापन कसं केलं पाहिजे हे त्याच्यामध्ये प्रामुख्याने हे नऊ विषय जे आहेत हे आता आपल्या कृषी महाविद्यालयामध्ये शिकवले जातात.
हं. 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 काशिद सर, प्रवेशासाठी लागणारी विद्यार्थ्यांची नेमकी शैक्षणिक पात्रता काय असावी?
त्यामध्ये बारावी झाल्यानंतर साधारणतः जी शैक्षणिक पात्रता असते ती वेगवेगळ्या जे जे मी आता तुम्हाला जे काही सांगितलंय जे काही अभ्यासक्रम त्याच्यानुसार त्याच्यामध्ये एक तर पीसीबी किंवा म्हणजे आता बीएससी ॲग्री असेल, त्याच्यानंतर उद्यानविद्या असेल, त्याच्यानंतर सामुदायिक विज्ञान आणि जैव तंत्रज्ञान, कृषी व्यवस्थापन ह्याच्यासाठी पीसीबी आणि पीसीएम हे दोन जे आहेत ते आपण विषय घेऊन बारावी देणं आणि त्याच्यामध्ये सीईटी जी आहे जी म्हणा ही द्यावी लागते.
हं. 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 हं.
वनविज्ञान आणि मत्स्यविज्ञानसाठी पीसीबी आणि हे पीसीएमबी हे कंपल्सरी आहे आणि बीटेकसाठी कंपल्सरी त्याच्यामध्ये फिजिक्स फार गरजेचं आहे, कारण त्याच्यामध्ये अभियांत्रिकी आणि अन्न तंत्रज्ञानामध्ये पीसीएम घेणं गरजेचं आहे.
हं, हं. हं. बरं. या पात्रतेनंतर त्याने सी ई टी देणं आवश्यक आहे त्या विद्यार्थ्यांनी आणि नंतर मग प्रवेश प्रक्रियेला सुरुवात होते. आता नेमकी प्रवेश प्रक्रिया काय राहिली, ह्याच्यानंतर काय काय करावं लागणार विद्यार्थ्यांना?
आता विद्यार्थ्यांना आता पंधरा जुलै पर्यंत डेट दिली होती फॉर्म भरण्याची.
हं, हं. हं.
सुदैवाने थोडंसं पावसाचं वातावरण वगैरे हे झालं, म्हणजे बावीस जुलै दोन हजार चोवीस ही अंतिम तारीख त्यांना दिलेली आहे.
हं.
ती संकेतस्थळावरती जाऊन त्यांनी ते फॉर्म त्याच्यामध्ये अपलोड करायचं आहे आणि त्याची जी अंतिम गुणवत्ता यादी आहे ती सव्वीस तारखेला साडेपाच वाजता आपल्या सगळ्यांना ती दिसेल.
हं. हं. बरं.
नंतर मग पात्रता फेरी जी आहे त्या साधारणतः त्याच्या ज्या काही तारखा आहेत त्या आपल्याला आपल्या महाराष्ट्र सरकारच्या आणि आमच्या एम एस सी आरच्या वेबसाईटवरती आपल्याला सगळ्या दिसतील.
हं. बरं. एकूणच या प्रवेश प्रक्रियेमध्ये विद्यार्थ्यांनी सहभागी व्हायला पाहिजे. हं.
तर समाजाला कृषीशिवाय तरुणोपाय नाही हे अनेक वेळा सिद्ध झालेलं आहे.
हं, हं.
त्यामुळे शेतकरी हा जगाचा खराखुरा पोशिंदा आहे आणि पारंपरिक पद्धतीने केली जाणारी शेती आणि त्याच्या व्यतिरिक्त त्याच्या बरोबरीने इतर संलग्न व्यवसाय या आजच्या लोकसंख्येला आणि आजच्या गरजांना तसेच आजच्या हवामानाच्या बदलांच्या सामोरे जाण्याचे सक्षम जे आहेत ते सक्षमीकरण आपल्याला विद्यापीठांच्या थ्रू आपण समाजाला देऊ शकतो.
हं. हं. हं.
आणि आज कृषी विद्यापीठांनी करोडो शेतकऱ्यांच्या, उद्योजकांच्या सहकार्याने हे करून दाखवले.
हं, हं.
देशातील हरित क्रांती असो, श्वेत क्रांती असो अथवा नील क्रांती असो, कृषी विद्यापीठांची शेतकऱ्यांच्या हाकेला नेहमीच म्हणजे साथ दिलेली आहे.
हं, हं.
त्याच्यामुळे आपलं जे काही महाराष्ट्र असेल किंवा भारतभर जे काही आज आपल्याला उच्च शिक्षणाच्या संधी उपलब्ध झालेल्या आहेत आणि त्याला एक खूप महत्वाचं आहे की आपला भारत हा कृषीप्रधान देश आहे आणि त्याच्यामुळे सगळ्या जगाचं लक्ष एक बाजारपेठ, वेगळ्या प्रकारची बाजारपेठ, म्हणजे तुम्हाला माहिती म्हणून सांगतो की गेल्याच पंधरा दिवसापूर्वी महाराष्ट्र सरकारला जर्मनीमध्ये बोलवण्यात आलं होतं आणि जी मनुष्यबळाची जी काही आज गरज आहे की जे स्किल वर्कर आहेत त्याची खूप गरज आहे आणि हे जे काम आहे हे कृषी विद्यापीठामार्फतच होतं.
हं. हं. हं.
आणि त्याच्यामुळे माझं सगळ्यांना आवाहन आहे की प्रामुख्याने जे काही, कारण आता आमच्या शहरातली मंडळी असतील की बऱ्यापैकी कॉमर्स असेल किंवा इंजिनिअरिंग असेल की बी ए बी कॉम होऊन जी काही मुलं बाहेर पडतात त्यांना सुद्धा शेतीतल्या ॲग्रिकल्चर मधल्या ज्या काही सुवर्ण संधी आहेत ह्या माहिती पडणं फारच गरजेचं आहे आणि त्याच्यासाठी त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा आणि काही ज्या अपॉर्च्युनिटी आहेत, कारण शेतीला कधीही डाऊनफॉल येणार नाहीये, जोपर्यंत ही पृथ्वी आहे तोपर्यंत सर आपल्याला अन्न लागणार आहे.
नक्कीच. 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 धन्यवाद विनायक काशिद सर. आपण कृषी विद्यापीठातील अभ्यासक्रमांची ओळख करून दिली आणि त्यासोबतच आपण प्रवेश प्रक्रिया नेमकी कशी होणार आहे याविषयी अतिशय सविस्तर अशी मुलाखत दिली. मी आकाशवाणीच्या वतीनं आणि सर्व श्रोत्यांच्या वतीनं आपले आभार मानतो. धन्यवाद. नमस्कार.
धन्यवाद.